राजापूर तालुक्यातील धाऊलवल्ली प्रवासी जेटीचा वाद आता मोठ्या प्रमाणात चिघळणार असल्याचे चित्र दिसत आहे. धाऊलवल्ली प्रवासी जेटीवर अनधिकृतपणे मोठमोठ्या मच्छीमारी बोटी मासे तसेच जाळी उतरविण्यासाठी सातत्याने येत असतात. त्यामुळे धाऊलवल्ली ग्रामपंचायतीने लेखी तक्रार बंदर निरीक्षक you R Mahadik यांच्याकडे केली आहे. राजापूर तालुक्यातील धाऊलवल्ली जेटीवर मोठमोठ्या बोटी मासे उतरविण्यासाठी सातत्याने येत असतात. धाऊलवल्ली ग्रामपंचायतीला निर्मल ग्राम पुरस्कार मिळालेला आहे. जेटीवर लावण्यात येणाऱ्या मच्छी बोटीवरील खलाशी तसेच टेम्पो चालक उघड्यावर शौचालयास बसत असून सर्व ठिकाणी दुर्गंधयुक्त वातावरण पसरले आहे. त्याचप्रमाणे जेटीवर मच्छीचे घाणेरडे पाणी सोडल्याने परिसरात रोग पसरणार असल्याचे मत ग्रामस्थांनी व्यक्त केले. असा सातत्याने त्रास होत असल्याने यापूर्वी धाऊलवल्ली ग्रामपंचायतीचे सरपंच उपोषणाला बसले होते. त्यानंतर काही दिवस पुन्हा बोटी जेटीला लावणे बंद झाले. आता पुन्हा सर्व प्रकार येरे माझ्या मागल्या झाला आहे. सदर घटनेबाबत बंदर निरीक्षक you R Mahadik यांनी त्यांचे वरिष्ठ जिल्हा बंदर अधिकारी विनायक इंगळे वेंगुर्ला यांच्या मार्गदर्शनाखाली सदर बोटींवर कारवाई करण्यास सुरुवात केली असून सदर बोटी मालकांना महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड मुंबई कायदा एकोणीसशे शहाण्णव आणि भारतीय बंदर अधिनियम एकोणीसशे आठ अन्वये कायदेशीर दंडात्मक कारवाई करण्यात येईल अशा प्रकारच्या नोटिसा जाहीर केल्या आहेत. काही बोट मालकांनी त्या स्वीकारल्या नाहीत तर काहींनी आपल्या बोटींचे कागदपत्र दाखविण्यास नकार दिला. म्हणून बंदर निरीक्षक महाडिक यांनी लेखी स्वरूपात सागरी ग्रामीण पोलीस ठाणे नाते यांना दोन पोलीस पुरविण्यास सांगितले. यावर सागरी ग्रामीण पोलीस ठाण्याने कोणतेही सहकार्य केले नसून उद्धट उत्तर दिल्याचे महाडिक यांनी सांगितले. मात्र मोठ्या समुद्रात कोणताही अनुचित प्रकार घडला की आमची गरज भासते हे सांगण्यास बंदर निरीक्षक धजावले नाहीत. याबाबत माझ्या कार्यालयामार्फत सागरी ग्रामीण पोलीस ठाण्याचा असहकार भूमिकेबाबत वरिष्ठांना आपण कळविणार असल्याचे त्यांनी सांगितले. पुन्हा धडक कारवाई करणार असून यात ग्रामपंचायतीचा सहभाग असणार असल्याने वादाला तोंड फुटणार आहे. या जेटीच्या शेजारी गणपती मारुती मंदिर आहे, याची जाण तेथील लोकांना आहे. सचिन नारकर, Kokan Now, Jaitapur.